श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज कोणाचे अवतार होते, प्रकट दिन उत्सव कोणी सुरू केला, ही माहिती आज आपण जाणून घेऊया. तर स्वामी समर्थ हे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार मानले जातात. अक्कलकोटमध्ये प्रकट होण्यापूर्वी स्वामीजी इकडे तिकडे भ्रमण करत राहिले आणि त्यानंतर ते मंगळवेढा येथे आले. तेथे त्यांची लोकप्रियता चांगलीच वाढली. तेथून ते सोलापूर मार्गे अक्कलकोट येथे आले. श्री स्वामी समर्थ महाराज कधी प्रगट झाले, ते कोठून आले आणि कोण होते याबद्दल कोणतेही अधिकृत दस्तऐवज नाहीत. पण एका उपलब्ध असलेल्या माहितीनुसार श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवतार पंजाब प्रांतातील हस्तिनापूरपासून चोवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या छेलीखेडा नावाच्या एका गावात एका वटवृक्षाजवळ झाला असे मानले जाते. तर अठराशे छप्पन्नमध्ये अक्कलकोटच्या खंडोबा मंदिरात त्यांचे पहिल्यांदा दर्शन झाले. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया तिथी होता. उपलब्ध माहितीनुसार श्री स्वामी समर्थ महाराज हे इसवी सन अठराशे छप्पन्न ते अठराशे अठ्ठ्याहत्तर या कालावधीत होऊन गेलेले महाराष्ट्रातील अक्कलकोट येथील दत्त संप्रदायातील एक थोर संत होते. श्रीपाद वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे हे हे तिसरे पूर्ण अवतार मानले जातात. गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रगट झाले अशीही बऱ्याच भक्तांची श्रद्धा आहे. त्यांच्या प्रकट दिनानिमित्त अक्कलकोटमध्ये उत्सव साजरा केला जातो. इसवी सन अठराशे छप्पन्नमध्ये चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला व तिथल्या बावीस वर्षाच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. या ठिकाणी त्यांनी जगातील अनेक मान्यवरांना मार्गदर्शन केले. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामी सूत महाराजांनी सुरू केला. ज्यावेळी स्वामी सूत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामी सूत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींचे उत्तर होते, माझं बाळ मी सदेह प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव करत आहे. नाना रेखी नावाचे अहमदनगरचे स्वामी भक्त होते. ते स्वामी सुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटाला आले होते. ते पिंगला ज्योतिष विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्याचं काम सुरू केलं. काही दिवसातच कुंडली बनली आणि त्यातील स्वामी प्रकटण्याचा मजकूर वरप्रमाणे होता. ती कुंडली घेऊन ते स्वामींपाशी आले. तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्तांना सांगून माळ्यावर टाकायला सांगितली.
कार्यक्रम संपल्यानंतर स्वामींनी पुन्हा कुंडली आणण्याची आज्ञा केली. तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षता, तुळस, फुले वगैरे वाहून सर्वांनी त्या कुंडलीची पूजा केली. कुंडली पाहून स्वामी खूप खुश झाले. त्यांनी नानांचा उजवा हात हातात घेतला आणि त्यांच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामींचे आत्मलिंग नानांच्या हयातीपर्यंत त्यांच्या हातावर होते. स्वामींनी आपल्या प्रकटण्याला एक प्रकारे मान्यताच दिली आणि त्याचा प्रसाद म्हणून नाना रेखींच्या हातावर विष्णुपद उमटले. आजही स्वामींची ती कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठात आहे. स्वामी समर्थ महाराज कर्दळी वनात योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव, ओळख लपवून चंचल भारती, दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहेत असे मानले जाते. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले. तर स्वामी समर्थ महाराज यांनी रविवारी दिनांक तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी म्हणजे चैत्र वद्य त्रयोदशी शके अठराशे बहुद्यान नाम संवत्सरल अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठ स्थानी माध्यान्हकाली आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. नंतर श्री स्वामी समर्थ यांना श्री स्वामी समर्थांचे परमशिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधिस्थ करण्यात आले. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. स्वामींची अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.